बाभुळगाव येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणात गणेशोत्सव व ईद मिलाद निमित्त तालुका शांतता समितीची सभा तहसीलदार मीरा पागोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून येथील पोलीस निरीक्षक LD Taware, महावितरणचे उपअभियंता राजेश दहीकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत चौधरी, नगरपंचायतीच्या कर निरीक्षक गायकवाड प्रामुख्याने उपस्थित होते. कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी, कायद्याचे उल्लंघन झाले तर कायदा आपले काम करेल, असे विचार येथील तहसीलदार मीरा पागोरे यांनी व्यक्त केले. एक गाव एक गणपती असला पाहिजे, आपल्या तालुक्यात डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा व्हावा अशी अपेक्षाही तहसीलदार मीरा पागोरे यांनी अध्यक्षपदावरून बोलताना व्यक्त केली. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीच्या वेळी पारंपरिक वाद्य लावावे, डीजेचे सर्व पैसे गावातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या अभ्यासू विद्यार्थ्यांना द्यावे, म्हणजेच तो काहीतरी बनून आपले नाव नेहमीसाठी घेईल, असे विचार येथील पोलीस निरीक्षक LD Taware यांनी व्यक्त केले. तसेच डीजेचे व्हॅल्यूम ठरविलेल्या मर्यादेपेक्षा वाढलेले असेल तर गुन्हे दाखल होतील असा इशाराही त्यांनी यावेळी आपल्या भाषणातून दिला. सभेला प्रकाशचंद्र छाजेड, भारत इंगोले, राजू नवाडे, शहजाद शेख, रसिका मेश्राम शिवाय तालुक्यातील गणेश मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य हजर होते. यावेळी संचालन व आभार प्रदर्शन देवेंद्र आत्राम यांनी केले.